नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला ट्रे ट्रीटमेंट करायची आहे. ते म्हणजे आपल्याला घरी काल रोप उतरलेलं आहे, तर आपण शेतात दोन दिवसानंतर लावणार आहे. तर आपल्याला पहिलं ट्रे ट्रीटमेंट करणं खूप गरजेचं आहे.
मित्रांनो, शंभर लिटर पाण्यासाठी जैविका घ्यायचे म्हणजे ट्रायकोडर्मा शंभर ग्रॅम आणि त्यानंतर ॲझोटोबॅक्टर मॅक्सिस्टर हे शंभर एम एल घ्यायचे. एकदम शंभर लिटर पाण्यामध्ये एकत्र मिक्स करायचे, त्यानंतर टपामध्ये वतायचे आणि व्यवस्थित ट्रे ट्रीटमेंट करायची. त्यानंतर हे जे ट्रे तर सुरुवातीला पूर्ण नाही बुडवायचे, खालून एकदम व्यवस्थित असं बुडवून घ्यायचे. अशा प्रकारे योग्यरित्या हे बुडवून घ्यायचे टपामध्ये, जेणेकरून जे काही बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव असेल ते देखील ट्रायकोडर्मा झाल्यामुळे नाहीसा होईल. त्यानंतर ॲझोटोबॅक्टर झाल्यामुळे जे रोपाची स्टंप पाहिजे आपल्याला, स्टंप देखील बनून जाईल. तर याचा उपयोग नक्कीच करा. त्यानंतर मित्रांनो, त्याच्यावरती आपण पाणी मारून त्या पाण्याद्वारे आपण एक स्प्रे देऊ शकतो. न्यूट्रिकॅल सिलिका याचा वापर करतोय मी, तुम्ही देखील हे करा. याच्यात कॅल्शियम आहे आणि सिलिकॉन आहे, ज्यामुळे आपण कॅल्शियमचा आणि सिलिकॉनचा स्प्रे झाल्यानंतर आपली पत्तीमध्ये रफनेसपणा येऊन जाईल, हार्डनेस चांगली होऊन जाईल आणि काळोखी चांगली राहणार आहे. तर आपण हे जे रोप आपण उन्हामध्ये ठेवणार आहे आणि रोप लावल्यानंतर उन्हाचे काही जो शकाटा बसणार, चट चटके बसणार आहे ते रोपाला बसणार नाही, त्यामुळे याचा देखील वापर करा.
मित्रांनो, जे पाणी हे उरणार आहे त्याचं आपण मिरची लावल्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी त्याची ड्रिचिंग करायची. हे असं जरी ठेवल्यावरती काही होणार नाही.
आपली माहिती आवडल्यास आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि इतर शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.